रामकृष्ण हरी. आजच्या या भागामध्ये तुकाराम महाराजांचा अधिकार तैसा करू उपदेश ह्या अभंगाचं निरूपण ऐकणार आहोत. अधिकार तैसा करू उपदेश, साहे ओझे त्यास तेची द्यावे, मुंगीवरी भार गजाचे पालन, घालिता ते कोण कार्यसिद्धी. तुका म्हणे फासे वाघुरा कुराडी, प्रसंगी तो काडी पारदितो. समाज प्रबोधन करणाऱ्या विचारवंताला काही पथ्ये पाळावी लागतात. ज्यांना एखादा विशिष्ट विचार सांगायचा असतो त्यांना तो व्यवस्थितपणे पेलता येईल की नाही हे प्रथम पाहावं लागतं. प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्याला एखादा शिक्षक जागतिक आणि आर्थिक परिस्थितीबद्दल काही सांगू लागला तर ते हास्यास्पद ठरेल. म्हणजे देणाऱ्यापाशी तारतम्य पाहिजे आणि घेणाऱ्यापाशी पात्रता असली पाहिजे. जनसमुदायासमोर कीर्तन करताना समाजातल्या भिन्न भिन्न थरातले लोक असतात याची तुकाराम महाराजांना कल्पना होती. शेतकऱ्यांचा आणि कष्टकऱ्यांचा वर्ग त्या काळी मोठ्या प्रमाणात तुकोबांच्या कीर्तनाला उपस्थित असायचा. त्यांच्या जीवन अनुभवातील उदाहरणं देऊन ते दृष्टांत घेऊन आपले विचार लख्खपणानं मांडत असत. तुकाराम महाराजांचा आजचा चिंतनाचा जो अभंग आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि सामाजिक तसेच पारमार्थिक दृष्टीने डोळ्यात अंजन घालणारा अभंग निवडला आहे. अनेकदा काय होतं, माणसाला ज्ञान झालं की त्याला ते दुसऱ्याला सांगण्याची खूप घाई होते, पण समोरच्याची ते पचवण्याची ताकद आहे का, त्याला त्याची गरज आहे का हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तुकोबा या अभंगातून पात्रता आणि उपदेश यावर भाष्य करतात. तुकोबा म्हणतात, ज्याचा जेवढा अधिकार आहे त्याला तेवढंच आणि तसाच उपदेश करावा. साहे ओझे म्हणजे ज्याला जेवढे वजन पेलवेल त्याला तेवढेच वजन, म्हणजेच वजन ह्याचा इथे असा अर्थ आहे जबाबदारी किंवा ज्ञान द्यावे. लहान मुलाला आपण पहिल्याच दिवशी पदवीचे शिक्षण देत नाही, त्याला आधी अ आ ई शिकवतो. का? कारण त्याची बुद्धी तेवढीच ग्रहण करू शकते. पारमार्थात सुद्धा हेच आहे. एखादा माणूस नुकताच भक्तीकडे वळला आहे तर त्याला एखादं एकदम ब्रह्मसत्य जगन्मिथ्या करून म्हणजे किंवा कठीण वेदांत सांगून उपयोग नाही. त्याला आधी नामस्मरण, साधी सेवा सांगावी लागते आणि हेच तत्व संसारातही लागू पडतं. मुंगीवरी भार गजाचे पालन, मुंगीवरी भार गजाचे पालन, घालितो ते कोण कार्यसिद्धी. येथे तुकोबांनी दुसऱ्या चरणामध्ये एक अतिशय सुंदर दृष्टांत दिला आहे. ते म्हणतात, जर तुम्ही मुंगीच्या पाठीवर हत्तीचं पालन म्हणजे अंबारी किंवा हत्तीवर घालायचं वजनदार आसन लादलं तर काय होईल?
मुंगी चिरडून जाईल, पण तुमचं कामही होणार नाही. म्हणजे आपण जे कार्य हाती घेतलेलं आहे ते कार्यसिद्धी होणार नाही. हत्तीचं ओझं हत्तीनेच व्हायचं असतं आणि साखरेचा कण मुंगीनेच न्यायचा असतो. हा निसर्गाचा नियम आहे. जर आपण अयोग्य व्यक्तीला मोठी जबाबदारी दिली तर त्या व्यक्तीचे नुकसानच होते, पण त्या कामाचाही बट्ट्याबाळ होतो. अपात्र माणसाला मोठे ज्ञान देणे किंवा अधिकार देणे म्हणजे मुंगीवर हत्तीचे ओझे लादण्यासारखेच नाही का? तुका म्हणे फासे वाघुरा कुराडी, प्रसंगी तो काडी पारदितो. तिसऱ्या चरणात तुकोबा म्हणतात, इथं पारध्याचं म्हणजे शिकारी शिकारीचं उदाहरण दिलेलं आहे. पारधी जेव्हा शिकारीला जातो तेव्हा त्याच्याकडे फासे असतात, जाळी, वाघुरा असते, कुऱ्हाड असते, पण तो हे सगळे एकाच वेळी वापरतो का? नाही. प्रसंगी तो काडी, म्हणजे ज्यावेळी ज्या साधनाची गरज आहे तेच साधन तो वापरतो. पक्षी पकडायचा असेल तर जाळे वापरतो, लाकूड तोडायचे असेल तर कुऱ्हाड वापर वापरतो आणि वेळ प्रसंगी साध्या काडीने सुद्धा काम भागत असेल तर तिथे शस्त्राचा तो वापर करत नाही. ह्याच्यामध्ये तुकाराम महाराजांना काय सांगायचं आहे? हा विवेक आहे. ज्ञानी माणसाला किंवा उपदेशकाने समोरची परिस्थिती पाहून वागावे. जिथं प्रेमानं काम होत असेल तिथं रागाचा वापराचं काय कारण? जिथे साध्या भक्तीने देव मिळतो तिथे कठीण योग साधना सांगू नये. म्हणजे ह्या ह्याचा आपण अर्थ ना एक दृष्टांत पाहूया. राजा आणि पोपट. एका राजाला पोपटाची खूप आवड होती. त्याने एका विद्वानाला राजवाड्यात बोलवले आणि सांगितले, पंडितजी, माझ्या या आवडत्या पोपटाला तुम्ही शास्त्र शिकवायचं. आता पोपट तो पोपटच, त्याला काय कळणार शास्त्र? पण राजाची आज्ञा शिरसावंद्य. पंडितजी रोज पोपटासमोर बसून संस्कृत श्लोक म्हणू लागले, वेदांत सांगू लागले. महिना गेला, दोन महिने गेले, पोपट काही बोलेना, त्याला काही कळेना. राजाने परीक्षा घ्यायचे ठरवले. राजाने विचारले, पोपटा, आत्मा आणि देह वेगळा आहे का? पोपट नुसता टकमक बघत राहायला आणि मिठू मिठू करू लागला. राजा चिडला, म्हणाला, पंडितजी, तुम्ही काय शिकवलं याला? तेव्हा एक साधा वारकरी तिथे आला. त्याने राजाला विनंती केली की महाराज, मी काही शिकवू का? राजा म्हणाला, ठीक आहे. त्या वारकऱ्याने त्या पोपटाच्या समोर एक पेरू ठेवत म्हणाला, विठ्ठल विठ्ठल. आणि पेरू खाण्याच्या आशेने पोपट लगेच विठ्ठल विठ्ठल म्हणू लागला. इथं ह्या गोष्टीचं तात्पर्य असं आहे की पंडितजी विद्वान होते, पण त्यांनी मुंगीवर हत्तीचे पालन लादले होते. म्हणजे पोपटाला वेदांत शिकवायचं काम त्यांनी चालू केलं होतं. आणि वारकऱ्याने अधिकार तैसा उपदेश केला, म्हणजे पोपटाला साधं नाम आणि म्हणजे फळ दाखवून साधं नामच घ्यायला तयार केलं. म्हणजे समोरच्याची गरज आणि भूक ओळखून दिलेलं ज्ञानच फलद्रूप आहे. व्यावहारिक जीवनात ह्या अभंगाचा आपण मतितार्थ काय घ्यायचा, म्हणजे उपयोग काय आहे? तर आपल्या मुलांची बुद्धी आणि आवड ओळखून त्यांना करिअर निवडू द्या. गणिताची आवड नसलेल्या मुलाला इंजिनिअरिंगला ढकलणं म्हणजे मुंगीवर हत्तीचं ओझं लादणं. आणि नोकर वर्गांना म्हणजे माणसाची क्षमता ओळखून त्याला कामं द्या. साधकांसाठी आपल्याला जे पचेल झेपेल तीच साधना करावी, कारण खूप मोठे मोठे व्रत तपस्या करून म्हणजे हे अनुष्ठान कठीण अनुष्ठान करू नये. साध्या सोप्या सेवेतून सुद्धा देव आपल्याला भेटतो. हेच या अभंगातून महाराजांना आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवायचं आहे. शेवटी काय तर महाराज सांगतात की जगात वेळ, काळ आणि पात्र पाहून वागणे हेच शहाणपणाचे लक्षण आहे. पारधी जसा गरजेनुसार काडी किंवा कुऱ्हाड वापरतो तसं आपणही जीवनात विवेक बाळगला पाहिजे. अपात्र व्यक्तीला उपदेश करणे म्हणजे भिंतीवर डोकं आपटून घेणेच आहे. दुसऱ्याचं बघून कठीण अनुष्ठान करू नयेत, ह्याच ह्यातून आपण घेतलं तरी खूप झालं, कारण तिथे आपली शक्ती वाया जाते आणि सगळ्यांचाच गोंधळही उडतो. म्हणून अधिकार तैसा करू उपदेश. रामकृष्ण हरी. या अभंगाचं निरूपण तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.